नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला असे दोन क्वालिटी पाईप दाखवणार आहे की तुम्हाला टेम्पररी कामासाठी अतिशय चांगले आहेत, चोरी जाण्याचं टेन्शन नाही आणि खर्च खूप कमी लागतो. तर अशा दोन पाईपाबद्दल तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की हा आपण इथं पाईप लावलेला आहे, पाहू शकताय. तर हा जो पाईप आहे हा 3 इंची पाईप आहे आणि याची जाडी जर म्हटलं तर अतिशय चांगली आहे, खूप हेवी नाही आहे आणि खूप लाईट पण नाही आहे, पण वापरासाठी चांगला आहे. आता याला वापरून जवळजवळ माझ्याकडं 4 महिने होत आलेत. 4 महिन्यामध्ये त्याला कसलीही इजा झालेली नाही आहे, टेम्परेचरमुळं सुद्धा कसलाही प्रॉब्लेम येत नाही आहे आणि मुळात जाड असल्यामुळं याला काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही पाहू शकताय एकदम पूर्ण लवचिक नाही आहे किंवा एकदम लो क्वालिटी पण नाही आहे, अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि दुसरा आहे हा आपला रबर पाईप जो खूप हेवी आहे. हा जो आहे साधारण 200 फुटाचा जो बंडल आहे हा मला पडलेला आहे 1800 ते 1900 रुपये. प्राईस आठवत नाही आहे, पण याची जर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल तर याचा व्हिडिओ दिलेला आहे आणि आय बटनवर सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. याच्यामध्ये आपण याला ठिबकसारखा कनेक्शन जोडून प्रत्येक सरीमध्ये कनेक्शन घेऊ शकतो असा हा पाईप आहे. आणि हा जो पाईप आहे हा साधारणतः 6 रुपये ते 7 रुपये फुटाप्रमाणे आपल्याला मिळतो. 200 रुपये 200 फूट जो पाईप आहे हा मला साधारण 1200 ते 1400 रुपयेपर्यंत पडलेला होता. तर याच्यामध्येही आणखी 2-3 क्वालिटी येतात, ज्यामध्ये 5 रुपये फूट असेल, 7 रुपये फूट असेल तर तो आपल्याला पाहायला मिळतो. हा मीडियम क्वालिटी आहे. याच्यापेक्षा हाय क्वालिटी जर घेतला तर साधारणतः 8 रुपये फुटाप्रमाणे मिळतो. आणि हा जो पाईप आहे हा बंडलवर मिळतो, साधारणतः 200 फूटचा बंडल 1800 ते 2000 रुपये. तर हे दोन्हीही क्वालिटीचे असे पाईप आहेत. आणि 4 महिन्यानंतरसुद्धा या पाईपला आता जवळजवळ आपल्याकडं साधारणतः 10 महिने झालेत. 10 महिन्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. फक्त जे कनेक्शन आहेत ते कनेक्शन आता इथं ऊसामध्ये असल्यामुळं ऊसामध्ये जर गुंतलं तर ते कनेक्शन निघून पडतं, पण ते परत फिट करता येतं. काही लोकांनी कमेंट केली होती की कनेक्शन बसवल्यानंतर किंवा कनेक्शन फिट केलं की ते काही दिवस राहतं आणि त्याच्यानंतर मग ते होल जे आहे तर ओव्हरसाईज होतं. तर आता तुम्ही पाहू शकता की होल जे आहे होलसुद्धा ओव्हरसाईज झालेलं नाही आहे. आता याच्यामध्ये कंपनी माहिती नाही आहे, कारण याच्यावर कंपनी दिलेलीच नाही आहे, पण वेगवेगळ्या कंपन्या आहेत. तुम्ही क्वालिटीनुसार हा घेऊ शकता आणि वापरू शकता. हा पाईप जो आहे अशा ठिकाणी अतिशय चांगला आहे की ज्या ठिकाणी चोरी होत असेल किंवा जंगली जनावरांचा त्रास असेल. विशेष म्हणजे जर हा पाईप असा लूज असेल आणि याच्यावर कोणीही जरी पाय दिला तर या पाईपला सहसा काही होत नाही, कारण इथं रानडुकरांचा त्रास आहे, बिबट्याचा त्रास आहे, मग तरीसुद्धा याच्यावर येणं जाणं होतं जंगली प्राण्यांचं. पण हा पाईप जो आहे हा काही तुटला नाही, फार तर एखाद्या ठिकाणी नॉर्मल इजा झालेली आहे, पण बाकी विशेष असं काही नाही आहे. तर तुम्ही नक्कीच या दोन पाईपांचा वापर करू शकता तुमच्या भरण्यानुसार. मला साधारणतः इकडे जर विचार केला तर साधारणतः 300 फूट रुंदी आहे. तर 300 फूट रुंदी पूर्ण भरण्यासाठी जर मी PVC pipe वापरला तर जवळजवळ मला 550 रुपये पीसप्रमाणे पैसे लागतात आणि यामध्ये बसतात जवळजवळ 15 पाईप.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जवळजवळ 12-13 हजार रुपये मला फक्त पाईप इथून तिथपर्यंत नेण्यासाठी लागतात आणि तोच खर्च माझा एका पाईपामुळं फक्त 1200 रुपयामध्ये होतो. आणि विशेष म्हणजे की मी याला कुठेही उचलून घेऊन जाऊ शकतो. इकडे 600 फूट लांबी आहे, 650 फूट, त्यामुळं मी इथून उचलून सहज तिकडे नेऊन टाकू शकतो. एवढा हँडली म्हणजे easy to use, easy to handle सगळ्या गोष्टी आहेत. तर नक्कीच तुम्ही या पाईपला प्राधान्य देऊ शकता जर तुमच्याकडं खूप जास्त अडचणी असतील, तुम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम्सला सामोरं जावं लागत असेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.